जर या 2 दिवसामध्ये जर निर्णय नाही झाला तर कॉन्ट्रॅक्टर आणि शिवसेना त्याला कॉन्ट्रॅक्टरलाच उचलून त्या खड्ड्यामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे कॉन्ट्रॅक्टरने लक्षात ठेवायला पाहिजे.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत चकाला गावठण या ठिकाणी. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं चालू असतात आणि कामं चालू असताना कुठल्याही प्रकारची काळजी घेतली जात नाही आणि अशा पद्धतीने ट्रॅफिक या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात होत असतं आणि अशा वेळेला कित्येक दिवस हे काम लवकर होत नसतं आणि आपण बघत असतो की अशाच पद्धतीने हे कामं ताटकळत ठेवली जातात. गेली महिना महिना, दोन दोन महिने, तीन तीन महिने ही कामं होत नसतात आणि अशा पद्धतीने जर काम होत असतील तर लोकांना हा त्रास किती दिवस सहन करायचा, पण महानगरपालिकेचे अधिकारी यांना याचं काही पडलेलं नसतं. आणि आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने मुंबईमध्ये अनेक रस्ते हे डेव्हलपमेंटच्या नावाखाली किंवा काम करण्याच्या नावाखाली बंद करून ठेवले जातात किंवा अर्धा रस्ता हा जवळजवळ बंद करून ठेवला जातो, कामं सुरू असतात, ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात असतं, पण या ठिकाणी कोणालाही काही काळजी नसते आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनासुद्धा त्याची काहीच काळजी नसते. हे दुर्दैवच म्हणावं लागेल, कारण की या मुंबईमध्ये लोकं धावत्या पळत्या जीवनात आपल्या स्वतःचा वेळ कसा वाचवायचा ह्या प्रयत्नात असतानासुद्धा आज आपण बघू शकतो की अनेक महिना महिने हा रस्ते असे खोदले जातात आणि लवकर काम होत नाही. तर आपण या ठिकाणी स्थानिक लोकांचा रोष जो या ठिकाणी आपल्याला दिसतो, आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकं या ठिकाणी काय चाललं आहे आणि कशा पद्धतीने ही कामं ही चाललेली आहेत. सुभाष सावंत आणि त्यांची सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, वहिनीसुद्धा आहेत, माजी नगरसेविका. आपण बघूया, त्यांच्याशी बोलूया की काय चाललं आहे नेमकं आणि कधीपासून चाललं आहे, हा त्रास त्यांना कधीपासून सहन करावा लागतो आहे. तर आपण या ठिकाणी चकाला गावठण या विभागात आहोत, आपण त्यांच्याशी बोलूया. बऱ्याच महिला या ठिकाणी आहेत. बघा, तुम्ही बघू शकता की हा त्रास हा जेव्हा होत असेल म्हणूनच लोकांचा रोष या ठिकाणी आपल्याला दिसतोय. माजी नगरसेवक सुभाष सावंत आणि त्यांची सगळी मंडळी आहेत. काय झालं मॅडम, काय विषय आहे नेमका की तुम्ही आज रस्त्यावर उतरलेले आहात आणि हा रस्ता डेव्हलपमेंटच्या नावाखाली मुंबईत अनेक ठिकाणी काम चालू असतं, पण काय चाललंय?
चालायला होत नाही आणि 2 महिने झाले आम्ही त्रास सहन करतो. आणि दुसरी गोष्ट, एकही रिक्षावाला इकडे यायला मागत नाही. आमची इतकी गळचेपी होती ना, मला ओमनगरला जायचं असतं, जेबी नगरला जायचं असतं, तरी रिक्षावाले यायला मागत नाही, केवळ हा रस्ता बरोबर आहे म्हणून. आत्ता पण मी एका रिक्षावाल्याशी भांडून, टू व्हीलरवाले मध्ये मध्ये गाड्या घालत राहतात, रिक्षा काही लवकर बाहेर पडत नाही. आम्ही जागच्या जागी बराच वेळ काढतो.
माजी नगरसेवक सावंत मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, नेमकं काय प्रॉब्लेम आहे? कारण का तुम्ही तर नगरसेवक राहिलेले आहेत, प्रभाग समिती बघितली आहे, हे कामं अशी कशी अडली जातात?
आम्ही सगळं बघितलंय सर, पण काय अर्ली मॉर्निंग आम्ही जेव्हा वॉकिंगला असतो तेव्हा ही परिस्थिती आम्हाला तेव्हा चालायला भेटत नाही. आणि ज्येष्ठ नागरिक तर चालता चालता पडत आहे, त्यांच्या उपचारासाठी असं पडून मग दोघं ऑन the spot गेलेले आहे. अशी परिस्थिती आहे रस्त्याला सर. गेले 2 महिने झाले सर की हे खड्डे काढलेले आहेत, झाडं मारून सुकलेले आहेत, तरी पण ते उचलत नाही अजून. आत्ता आम्ही त्यांना सावंत साहेबने सांगितलं तुमची ती गाडी आणा उसपायची, नाही आणलं तर आम्ही मग उद्या बघू म्हणून, पण त्यांच्यानी तुर्तास लगेच गाडी मागवली आहे.
आपल्यासमोर शिक्षिका आहेत, माजी मुख्य, मी त्यांच्या फार जवळच आहे.
<laughs> होय.
मॅम, काय विषय आहे ऍक्च्युली? काय
जवळजवळ 3 महिने झाले आणि इथे रोड करतायत, ही चांगली गोष्ट आहे. सिमेंटचा रोड करतायत, परंतु तो रोड करताना ते पाणी भरपूर मारतात, ती पण एक चांगली गोष्ट आहे. पण काम ज्या गतीने चाललं आहे, जवळजवळ 3 महिने, आमची सोसायटी तर त्याच वेळेला रिडेव्हलपमेंटला गेली, पण तिकडे आतमध्ये टेम्पो जात नाही, रिक्षा जात नाही, काही जात नाही, ट्रक जात नाही. आम्ही सगळे हाताने ते सामान वाहिलं, तर एवढं सगळा त्रास, म्हणजे वेग वाढवायला पाहिजे, कामाचा वेग वाढवायला
कामाचा वेग वाढ.
आणि रात्री काम संत होतं
पाहिजे. आणि आजूबाजूला जी वाहनं उभी करून ठेवतात, ती उभी करून ठेवतात, त्यामुळे आणखीच जागा अरुंद होते आणि माणसांना जायला जागाच राहत नाही.
या वेळेला कामाचा वेळ
कोणाचं नुकसान झालं तर जबाबदार कोण?
नाही. या वेळेला संध्याकाळच्या वेळेला
सांगा मॅम.
माझं नाव रेखा गुरुजी, मी इथली नागरिक आहे. मी पायात जरा अधू झालेली आहे, लागलेलं आहे मला. आणि आमच्यासारख्यांना तर अजिबात म्हणजे अजिबातच घराबाहेर पडता येत नाही आहे. घरात बसून जीव गुदमरला आहे अगदी. लहान लहान मुलांची सुद्धा हाल होत आहेत. काम चालू आहे ठीक आहे, पण आजूबाजूची स्वच्छता किंवा लोकांना काय त्रास होतोय, कशी वाहनं सोडावीत, काही कोणीही विचार करत नाही. असेच आपले वाहनं नेतात, कुणाच्या पायावर चेंगरतायत, कुणाला ढकलून जातात. टू व्हीलर तर भयंकर गाड्या घुसून जाताच येत नाही पुढं कुठेही. तर त्यासाठी आम्ही विनंती करतोय सरकारला पण, लोकप्रतिनिधींना पण, की आमचे हे हाल आहेत. तर इतके वर्ष आम्ही स्वास्थ्यपूर्ण ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावर स्वास्थ्यपूर्ण जगतोय, आम्हाला काही इतके वर्ष त्रास नव्हता, पण हे काम चालू झाल्यापासून खूप त्रास व्हायला लागला.
लहान मुलांना घेऊन नाही, तरुण लोकांना पण त्रास होतोय हा. आणि लहान मुलांना घेऊन क्रॉस कसं करायचं आम्ही, कारण पार्किंग जिथे अलाउड नाही तिथे पार्क होत आहेत गाड्या. मग हे आता सावंत साहेबांना आम्ही सांगून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत ते आमच्यासाठी, कारण इथे लहान मुलांना पण क्रॉस करायला त्रास होतो आणि तरुण लोकांना पण, ज्येष्ठ नागरिकांना पण खूप होतोय. आणि रात्रीच्या वेळेस अंधार असला की थोडं जरा कोणाची गाडीत बसलेलं असतात ना, थोडी भीती असते एकेका बाईला इथे एकटं जायला भीती आहे, त्यासाठी लाईट पण असली पाहिजे.
बोला.
नमस्कार.
मी इथे तरुण भारतमध्ये जवळजवळ 45 वर्ष माझं वास्तव्य या ठिकाणी आहे. मी सिनियर सिटीजन, माझं वय आता 80 आहे. जाता येताना इथली रहदारी चालू आहे. स्त्रियांना, पुरुषांना आणि विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक जे आहेत, आमच्यासारखे जे नागरिक आहेत, त्यांची इतकी कुचंबणा झाली आहे. तिथून रस्ता क्रॉस करणं किंवा पलीकडच्या बाजूला जाणं हे अतिशय दुरापास्त झालं आहे. तर कधी कोणती गाडी आपल्या पायावरून जाईल काहीच कळत नाही. विशेषतः रात्रीच्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते की लाईट जेव्हा फोकस मारतो त्या समोरच्या नागरिकाला त्याला दिसतच नाही की गाडी कोणत्या बाजूने येते आणि ते प्रकाशित आता आंधळ्यासारखं होते ही परिस्थिती होते. तर याच्यावर काही तोडगा लवकर निघणे अत्यंत आवश्यक आहे असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.
सावंत साहेब, तुम्ही बघू शकता की ज्या पद्धतीने सगळ्यांचा रोष आहे, रस्त्याचं डेव्हलपमेंटचं या ठिकाणी काम चालू आहे, काय काम चालू आहे आणि कशासाठी इतका टाईम वेळ लागतोय आणि कशा पद्धतीने काम तुम्ही आंदोलन करताय, काय विषय काय?
हा महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेबांना माझी विनंती आहे, प्लीज तुम्ही एक राऊंड घ्या आणि तरुण भारत 6 रोड ते तरुण भारतचा रोड अत्यंत आज गेली 3 ते 4 महिने अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहे. एक अधिकारी या ठिकाणी फिरत नाही, अधिकारीला काय पडलेली नाही आहे. या ठिकाणी संपूर्ण रस्त्यावरती लाईट नाही आहे, रात्रीच्या वयस्कर लोक फिरू शकत नाही. अशा या परिस्थितीमध्ये आम्ही अनेक वेळा त्यांच्याशी चर्चा केली, अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पण ते ऐकायला तयार नाही. म्हणून आज सगळे ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर आले आणि त्यांनी मला बोलवलं आणि ही आत्ता जी परिस्थिती आहे ती बघा साहेब, आत्ता त्यांच्या कान पकडला त्यावेळेला ते JCBने त्या ठिकाणी सगळं मटेरियल उचललं जातं, सगळं उचललं जातं. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि या गोष्टीला कोणी समर्थन करू शकत नाही. भले CC रोडचं काम आहे, पण आम्ही जर या मुख्यमंत्र्यांच्या कानावर जर घातलं तर यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द होऊ शकतं, पण आम्हाला तसं करायचं नाही. पण या गोष्टीचा जर या अधिकाऱ्यांनी, मसूरकर साहेब आहेत, ओंबासे साहेब आहेत, तुम्ही या ठिकाणी या, उभे राहा आणि वार्डवाल्यांना पण येई जे रणजित चव्हाण आपण कॅबिनमध्ये बसण्यापेक्षा जरा या तरुण भारतमध्ये फिरा, बघा काय परिस्थिती आहे. जर या 2 दिवसामध्ये लाईट लागल्या नाहीत, या 2 दिवसामध्ये खड्डे बुजवले गेले नाहीत, या 2 दिवसामध्ये असलेली घाण उचलली गेली नाही, तर हे आंदोलन अधिक या इकडे कॉन्ट्रॅक्टरला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जर आम्हाला आज आम्ही शांत आहोत, संयम आहोत, विचार करतो आहोत. आम्ही अंधेरी पोलीस ठाण्याचे जे मिल पेशल आहेत पोलीस जाधव साहेब, त्यांच्या कानावर घातल्या, त्यांना ही परिस्थिती दाखवलेली आहे. जर या 2 दिवसामध्ये जर निर्णय नाही झाला तर कॉन्ट्रॅक्टर आणि शिवसेना त्याला कॉन्ट्रॅक्टरलाच उचलून त्या खड्ड्यामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे कॉन्ट्रॅक्टरने लक्षात ठेवायला पाहिजे.
ज्या पद्धतीने यांना त्रास होतोय विभागाच्या लोकांनी आणि रस्त्याचं काम केली अनेक दिवस अशाच पद्धतीने जर रखडवून ठेवलेलं असेल आणि CCचं काम चालू आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करतायत, पण ज्या पद्धतीने हे काम धीम्या गतीने सुरू आहे, ते अत्यंत वेगाने चालू झालं पाहिजे. आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी नेमकं काय करतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांनीसुद्धा या ठिकाणी स्वतः अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे, कामाची जी पद्धत आहे ती या ठिकाणी बघितली पाहिजे असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. आणि हे रस्ते अशा पद्धतीने गेले अनेक दिवस गाड्या वाहनांना त्रास होतो आहे, लोकांना चालण्यासाठी जागा नाही आहे आणि लाईट नाही आहे, अशा गोष्टी सगळ्या आहेत. तर मग कसं चालणार? कारण काय ज्या ठिकाणी लाईटचे पोल्स आहेत त्याच लाईनीमध्ये हे काम सुरू असल्याकारणाने ही संपूर्ण लाईन ही लाईटची लाईन बंद आहे. आणि अशा पद्धतीने जर लोकांना त्रास होत असेल तर हा त्रास कधीपर्यंत होणार आहे त्याचं तरी निदान महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर वळून साहेब आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी सांगावं, नाहीतर हे काही दिवसांमध्ये आंदोलन करणार आणि मोठं आंदोलन करणार असं या ठिकाणी माजी नगरसेवक सुभाष सावंत यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी इथेच थांबतो. आपला अतुल आपल्या बातमीमध्ये पुढे भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.